पैसे खर्च न करता, बरं एक रुपया खर्च न करता फक्त तुम्ही काय करायचं, शासनाला भाग पाडा, शासनाला भाग पाडायचं ही कर एवढं. आणि तुमची ताकद आता ही बघूनच एकदा सांगावं दादाला सगळं. आणि एवढाच विषय नाही, आम्ही काय केलो दादा, मजुरावर मजूर कमीवर मात केलो. आता आमच्या गावात सातशे ते आठशे एकर द्राक्षाची बाग आणि सातशे आठशे एकर माळवा आहे. एवढ्याचा मजूर गावातल्या गावात पुरतोय, म्हणजे कसं मजूर उपलब्ध होऊ शकतंय आणि शेतीत कसा कमी लागू शकते ती ते आम्ही त्याच्यावर मात केलो. म्हणजे ती जर बघितलं तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मजूर कमीच पडणार नाही. ती झालं. दुसरा विषय, ही रोगाचं प्रमाण जे वाढलेलं आहे, काय पिकं तर औषध न मारता येऊ शकते की, आणि काय पिकावर थोड्या प्रमाणात पंचवीस तीस टक्के औषध मारलं तर पीक येऊ शकते. पण मूळ ही रोगच का बरं येऊ लागला ह्याचं आम्ही तिथं नियोजन केलं सगळं. ही तीन विषय झाले. चौथा विषय, ही जी हमीभाव हमीभाव सगळ्या महाराष्ट्रात भारतात चालू आहे, ती हमीभाव कोण देणार नाही किंवा दिलं तर शेतकऱ्याला फायदा नाही. त्याच्यासाठी मालाचे भाव स्थिर राहण्यासाठी सरकारनं काय करावं त्याचं असं तुम्हाला चर्चा करून सांगितलं. तुम्ही ती विषय उचललो तर महाराष्ट्रात कुठल्याच भावा मालाला भाव पडणार बी नाही ना अति उचलणार नाही. पडलं तर किती पडेल, वीस रुपयाचा पंधरा होईल किंवा पंचवीस होईल, एवढंच होईल. पण शासनाला काय करायला भाग पाडायचा आहे ती तुम्ही भाग पाडलो की ती कार्यक्रमच होऊन जाते. आणि पाचवा विषय, बियाणं न वापरणे. बियाणं न वापरण्याचं कारण का आहे ती जर आपण सरकारला सांगितलं आणि सरकारनं टी व्हीवर किंवा कशाच्या मार्फत सांगितलं, आता ही सध्या जी चालू आहे दादा, ती येत्या पाच ते दहा वर्षात आपल्या भारतात बियाणं वापरणार नाही, म्हणजे वर्षाला वाढत चाललंय. ती बियाणं का वापरणार तर ती आता आम्ही ते शोध लावलेला थोडक्यात सांगू का. <clears throat> बियाणं का वापरणं झालंय, अलीकडच्या तीस चाळीस वर्षात कमी कालावधीची बियाणे आली आणि शेतकरी का करू राहिले, त्या कमी कालावधीपेक्षा जास्त ताण देऊन वेगानं काढून घेऊ लागले. म्हणजे आता बाईला बाळ नऊ महिने नऊ दिवसाच्या आत जर जन्मलं तर काचा ठेवावं लागतंय, मग ती चार महिन्यात बियाणं काढल्या काढलं की त्यानं पुन्हा वापरण्यासाठी तयार होईना झाले. एकच कारण आहे, दुसरं कारण कुठलंच नाही याचं. म्हणजे क क त्याचं वय वय न होता काढल्यामुळं ती पुन्हा वापरण्यासाठी तयार होईना. त्याच्यासाठी आता दुसरी आधी म्हणजे आपण जर बसून चर्चा केलो म्हणजे तुम्हाला कधी विषय घ्यायचा आणि तुम्ही ती आमचं गाव आणि ही चर्चा जर ऐकलो का दादा, ही मराठा आरक्षण आणि ती दोन्ही घ्यायचाल, मग दोन्ही घ्यायचाल एकदा लक्षात आल्यावर. आता आम्ही काय केलं, तो भेद भेद फोटो काढून जावावं का बरं हे दादा ऐकून घ्यायची ती का नाही की आता मराठ्याचा म्हणजे आरक्षणाचा विषय माझ्यासमोर आहे की काय आहे की म्हणजे ह्याच्यात काय राजकीय तुम्हाला असं म्हणजे मागाचा काय विषय नाही. तुम्ही एकदा येऊन बघितलो आणि बघताना काय करा दादा, तुम्ही एकट्याच या, म्हणजे गर्दी व्हायला नको आहे तिथं. तुम्हाला एकदा ती बघितलो का मग लक्षात येईल. ते आमचं गावचं पॅटर्न वापरलं का तिथं मजूर कम पडत नाही, पाणी कम पडत नाही, तिथं पिकावर रोगराई. आता ही तुमच्या भागातली ऊस मी सांगितलो इथे एक तासभर तर तुमचा शंभर टन ऊस एकरी निघाला पाहिजे दादा, तेवढ्याच पाण्यावर. आणि चार पटीनं उत्पन्न कसं वाढतंय. आता कसं आहे दादा, सरकारला आपण जीव बी मारलो समजा, मला सरकारची बाजू घ्यायची नाही, काय न मिळायच्या वस्तू असल्यावर उगं शंभर वर्ष मागून का फायदा आहे. मग तुम्हाला लगेच आज तुम्ही आंदोलन चालू केलो की उद्या मिळाला पाहिजे, परवा दिवशी रिझल्ट चालू लगेच त्या शेतकरी म्हणायला थिंडायला पाहिजे की दादानी ही विषय उचलल्यामुळं आमचा फायदा व्हायला चालू झाला. आणि ही गोष्टी केल्याशिवाय पर्यायच नाही. असं आता तुम्ही चर्चेला जर बसलो तर एका एका विषयाचं मी सांगितलो का तुम्हाला मग लक्षात येते ताबडतोब. आता सुद्धा तुम्हाला ह्याच्यात काय काय लक्षात येऊ लागले म्हणून ऐकून घेऊ लागलो दादा, म्हणून ही विषय काढलो, नाही तर आता आम्ही निघालतो फोटो काढून पुन्हा. हा, मग तुम्ही एकदा दादा या, म्हणजे ह्या शेतकऱ्याचं सगळ्याचं तुमच्या हातानं भलं करू.
चालतंय. येतील येतील.
का झालंय, आपला शेतकरी इतका अडकला की मराठा समाज ज्या शेतीत अडकला आहे, ते इकडून आरक्षण बी द्यायचं करा आणि इकडून शेतीने बी उचलायचं, दोन्ही पण करा एकदा कार्यक्रम म्हणजे.
हे महाराज आले, महाराज आले, महाराज.
ऐका ना, ऐका ना पाटील हे.
हा.
महाराज.